ग्रामीण व शहरी नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शिरसगाव इथल्या श्रीजा आश्रम इथं रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. विविध आरोग्य तपासण्या तसंच तज्ज्ञांच्या सल्ल्यासह हे शिबिर पार पडलं. शिबिरात डॉक्टर, तज्ज्ञ, नर्स व हेल्थ वर्कर्सनं एकत्रित येऊन रक्त तपासणी, ब्लड प्रेशर, शर्करा तपासणी, सामान्य रोगनिदान आणि आरोग्य सल्ला देण्यात आला. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी शिबिर उपयुक्त ठरलं. उद्घाटन समारंभात स्थानिक समाजसेवकांनी आणि वैद्यकीय संघानं आरोग्य तपासण्याचं महत्त्व सांगत नियमित तपासणीची गरज अधोरेखित केली. अशा शिबिरातून लक्षणे अगोदरच ओळखली जाऊन गंभीर आजारांचा प्रादुर्भाव रोखता येतो. आजच्या जीवनशैलीमुळे वाढत्या आजारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांना आहाराचं संतुलन, व्यायाम, योग्य जीवनशैली याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिरामुळे आपलं आरोग्य तपासण्याची संधी मिळाली आणि भविष्यातही अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. हे शिबिर शिरसगाव परिसरातील जनतेला आरोग्याच्या दृष्टीनं जागरूक करण्यासाठी तसंच आरोग्यसेवेचा प्रसार करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.